पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत असतो. यावर्षी पितृपक्ष हा 17 सप्टेंबरला चालू झालेला असून तो 2 ऑक्टोबरला संपणार देखील आहे. सर्व पितृ अमावस्येला पितृपक्ष संपत असतो. सर्व पितृ अमावस्येला पितृमोक्ष अमावस्या आणि महालय असेही म्हणतात. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. आत्ता सध्या पितृपक्ष चालू आहे आणि या पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या मुलामुलींसाठी काही उपाय करायचे आहेत. बघा, प्रत्येकाच्याच घरामध्ये मुलगा आणि मुलगी असते आणि या पितृपक्षामध्ये आपल्याला त्यांच्या डोक्यावरनं काही वस्तू उतरवून टाकायचा आहे. हा उतारा कशासाठी करायचा आहे तर त्यांच्या अभ्यासात प्रगती व्हावी, त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण व्हाव्या, त्यांच्यामधला जो हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा आहे तर तो कमी व्हावा, नोकरीतील अडथळे दूर व्हावे, प्रत्येक कामात त्यांना यश मिळावं, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. ज्या वेळेस घरामध्ये पितृदोष असतो तर त्याचे जे दुष्परिणाम आहेत तर ते आपल्या घरातील मुलामुलींना सुद्धा आपल्याला दिसून येत असतात. तर ते कशा पद्धतीने, जर घरामध्ये मुलगा किंवा मुलगी असेल आणि त्यांचं वय हे लग्नाजोगतं झालेलं असेल तर तुम्ही बघा त्यांच्या लग्न जमण्यामध्ये खूप अडचणी येत असतात. लग्न जमलं तरीही काही कारणाने मोडतं किंवा लग्न जर झालं तर संतती प्राप्तीमध्ये अडचणी येतात, त्यानंतर त्यांच्या रिलेशनशिपमध्ये अडचणी येत असतात. त्याचबरोबर खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतलं तरीही नोकरीमध्ये अडथळे येतात आणि नोकरीही मनाजोगती मिळत नाही किंवा अनेक काही त्या नोकरीमध्ये आपल्याला अडचणी येतच असतात. त्याचबरोबर लहान मुलगा किंवा मुलगी असेल तर त्यांचा अभ्यासात लक्ष लागत नाही, हट्टी मुलं असतात, चिडचिडे असतात, तापट असतात आणि ह्या सर्व समस्या आपल्यासमोर उद्भवतात ज्यावेळेस घरामध्ये पितृदोष असतो. पितृदोष हा फक्त आपल्या मोठ्या माणसांनाच नाही तर आपल्या घरातील मुलामुलींच्या कुंडलीमध्ये सुद्धा तयार होत असतो. तर त्यासाठीच हे जे काही नकारात्मक शक्ती आहेत त्यांच्या अवतीभोवती हे जे काही वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत, ग्रहदोष आहेत, शत्रुपीडा, शत्रुबाधा किंवा नजरबाधा, करणीबाधा हे जे काही दोष मुलांना लागलेले आहेत तर ते दूर व्हावे, त्यांची अभ्यासात खूप मोठ्या प्रमाणात प्रगती व्हावी. आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. तर त्यासाठीच त्यांच्यामध्ये असणाऱ्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर त्या दूर व्हाव्या यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय केल्यामुळे काय होईल तर त्यांचा स्वभाव जो कुठेतरी हट्टी चिडचिडा होता तर तो थोडासा कमी होईल. त्यांच्या नोकरीमध्ये येणारे अडथळे हे थोडेफार दूर होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. पण बघा, त्याबरोबर कष्ट करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी मुलांनी अभ्यासही केला पाहिजे, नोकरीसाठी प्रयत्नही केले पाहिजे. आपण हे उपाय का करत असतो तर आपल्या मुलांना त्यांच्या नशिबाची साथ मिळावी, त्यांच्या कष्टाबरोबर नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे सर्व करत असतो. आपल्या अवतीभोवती ज्या काही ऊर्जा असतात तर त्या सक्रिय व्हाव्यात यासाठी आपण ह्या उपाय जे आहेत तर ते करत असतो. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर या अमावस्येला, पितृपक्षातील अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकता किंवा मग तुम्ही हा उपाय या पितृपंधरवाड्यामध्ये तुम्ही जेव्हा केव्हा हा व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. आता कशा पद्धतीने करायचा आहे तर ते बघा. हा उपाय करण्यासाठी घरामध्ये सुतक, पिरियड्स, विटाळ वगैरे नसावं. हा उपाय तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस म्हणजे संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान हा उपाय करायचा आहे. ज्यावेळेस लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते तर त्यावेळेस करायचा आहे. संपूर्ण अगोदर आपल्या घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. घर व्यवस्थितपणे स्वच्छ करून त्याच्यानंतर काय करायचं, एक आसन घ्यायचं, मुलांना त्या आसनावरती तुम्हाला बसवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 3 ते 4 वस्तू घ्यायच्या आहेत. कोणकोणत्या वस्तू आहेत बघा. तर तुम्हाला लाल मिरच्या, ज्या लाल सुकलेल्या मिरच्या असतात बघा, तर त्या घ्यायच्या आहेत. तुम्ही एक पेपर घ्या, त्याच्यामध्ये ह्या लाल सुकलेल्या मिरच्या ठेवायच्या आहेत. 3 ठेवा, 5 ठेवा, तुमची मर्जी. फक्त त्या देठासकट असाव्या, देठ पण त्याला पाहिजे. त्याच्यानंतर त्याच्याबरोबर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी ठेवायची आहे आणि खडे मीठ तुम्हाला त्याच्याबरोबर टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये तुम्हाला 2 लवंगा टाकायच्या आहेत. लवंग ह्या फुल सगट असाव्यात, अख्ख्या सगट लवंगा असाव्यात. आता मुलांना बसवल्यानंतर हे जे साहित्य आहे तर हे उपाय करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, मनामध्ये श्रद्धा आणि भाव ठेवूनच उपाय करायचा. आता हे सर्व जे साहित्य आहे तर ते मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे तुम्हाला 7 वेळेस ओवाळायचं आहे. ओवाळत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली आहे, घरातल्यांची, बाहेरच्यांची किंवा आजूबाजूची कोणाचीही नजर लागलेली असेल तर ती संपूर्ण निघून जाऊ दे, त्यांची प्रगती होऊ दे, असं मनामध्ये कंटिन्युअसली तुम्हाला बोलत राहायचं आहे. त्याच्यानंतर एखाद्या भांड्यामध्ये, आता तुमच्याकडे जर तुम्ही गावाला राहत असाल, जर चूल पेटवण्याची तुमच्याकडे सोय असेल तर त्या चूल पेटवून त्यामध्ये हे साहित्य तुम्हाला जाळून टाकायचं आहे. आता शहरामध्ये राहत असाल तर एखाद्या भांड्यामध्ये काय करायचे, 1-2 कागद तुम्हाला जाळायचे आहे आणि त्यामध्ये ह्या वस्तू तुम्हाला जाळून टाकायच्या आहे. मिरच्या आपण थोड्याशाच घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याचा ठसका वगैरे होणार नाही. किंवा तुम्ही कापूरसोबतही या वस्तू जाळून टाकायच्या. तर काय करायचं, कापूर घ्यायचा, त्या कापूर प्रज्वलित करून त्यामध्ये ह्या साहित्य जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे, जेणेकरून हे साहित्य थोडंफार तरी जळेल. आणि जळत असताना माझ्या मुलांची सर्व जी काही नजर आहे तर निघून गेलेली आहे, अशा पद्धतीचा भाव ठेवून तुम्हाला या वस्तू जाळायच्या आहेत. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत हा उपाय करायचा आहे. आता मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर काय करावं, तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो त्यांच्या फोटोवरनं तुम्ही करू शकता. सेम अशाच पद्धतीने हा उपाय तुम्ही मुलांसाठी मुलींसाठी करू शकता. आता घरामध्ये जर आजारी व्यक्ती असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय करू शकता किंवा तुम्हाला सुद्धा तुमच्यामध्ये काही नकारात्मकता जाणवत असेल, तुमचं कंटिन्युअसली डोकं वगैरे दुखत असेल तर तुम्ही स्वतःसाठी सुद्धा हा उपाय करू शकता. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. तर हे सर्व जे साहित्य आहे तर ते आपल्या घरामध्येच असतं. फक्त उपाय करत असताना आपली त्यावरती श्रद्धा असणं, विश्वास असणं तितकंच गरजेचं आहे. उपाय करत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करू शकता आणि भगवान विष्णूंचं सुद्धा तुम्ही स्मरण करू शकता, आपल्या गुरूंचं स्मरण करू शकता. तर अशा पद्धतीने हे जे उपाय आपण करतो त्यामध्ये सातत्य असणं तितकंच गरजेचं आहे. तर हा उपाय तुम्ही 2-3 वेळेस करून बघा, कधीही केला तरीही चालेल, काहीच अडचण नाही आहे. कोणत्याही दिवशी तुम्ही करून बघा, 2 ते 3 वेळेस करा, नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे किंवा रिझल्ट बघायला मिळतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.